नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध, निधी उपलब्ध. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध. येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध, येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध, निधी उपलब्ध. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध. येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध, येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. या बैठकीमध्ये ठरलं आणि मग शास त्याचा शासन निर्णय हा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला काढला. म्हणजे याच सरकारने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या शिक्षकांना म्हणजे जवळपास.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.